आरोग्य मित्राच्या आंदोलनास कामगार सेनेचा पाठिंबा. सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य मित्रांच्या मागण्यांसंदर्भी सुरू असलेल्या आंदोलनाअंतर्गत सोलापूर इथं आरोग्य चक्री उपोषण चालू आहे. या आंदोलनास कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व विडी कामगार महिला आंदोलनस्थळी भेट देऊन या आंदोलनास सक्रिय पाठिंबा दिला. यावेळी कारमपुरी महाराज यांनी आंदोलन पाठिंबा देताना म्हणाले की आपल्या मागण्यांसाठी आरोग्य मित्रांना आंदोलनं करावी लागतात, याहून दुर्भाग्याची गोष्ट नाही. या झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकार जागे करण्यासाठी आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल असं ते म्हणाले. आरोग्य मित्र हा कोरोना काळापासून लोकांचे जीव वाचवण्यासाठी आपले जीव धोक्यात घालून काम केलंय. अशा आरोग्य मित्रांच्या मागण्या त्वरित मान्य करा असं आवाहन आरोग्य मंत्र्यांना केलंय आणि या आंदोलनास महाराष्ट्र कामगार सेनेचा सक्रिय जाहीर पाठिंबा दिला. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह आरोग्य मित्र तसेच विश्वनाथ बदलापुरे, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, राधिका मिट्टा, श्रीनिवास बोगा, सैदप्पा जगले, सविता दासरी, अनिता सुंचू, पद्माकल मॅक्कल यांच्यासह महिला विडी व कामगार आरोग्य मित्र उपस्थित होते.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सी I T U माध्यमातून जे आरोग्य मित्रांचा महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटना आणि सी I T U संघटना जे काही संघटना त्यांच्या पाठीशी आहे त्यांच्या माध्यमातून आरोग्य मित्र या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. जवळजवळ बारा फेब्रुवारी ना, बारा फेब्रुवारी म्हणजे आज
हा वेळ दिला होता सर त्यांना बारा फेब्रुवारी. आज आज पहिला आज पहिला दिवस अठरा तारखेपासून केलं मागण्या मान्य.
अठरा तारखेपासून चालू आहे. अठरा म्हणजे कालच अठरा तारखा आजच ना, अठरा तारखेपासून बारा तारखेला केल्यानंतर दहा दिवसाची वेळ ती काय केलं नाही म्हणून अठरा तारखेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
हा आजपासून. हा.
या ठिकाणी माझ्या माता भगिनी देखील आहेत आणि सर्व बांधव आहेत. माझे तुम्ही मोठमोठे जाणकार लोक आहेत आणि याच्यात तज्ञ लोक सुद्धा आहेत. आम्ही कुठं काय दुखलं तर पहिलं तुमच्याकडे, आता उलट तुमचं दुखणं कोण बघावं अशी परिस्थिती आलेली. म्हणून दुखणं हे समान असतं सगळ्यांचं. काही आर्थिक असतंय, काही नोकरीचं असतंय, काही आरोग्याचं असतंय, पण आरोग्य मित्र हा देवदूत असतो, ध्यानात ठेवतो. ज्या वेळेला सगळं काय सहन करतो माणूस, एका वेळेला किती आर्थिक नुकसान सहन करतो, पण आरोग्याला काय झालं तुम्ही बघा, कधी जर लूज मोशन झालं आपल्याला तर अचानक भाषण करता करता पळून जातो. ते आरोग्याचं एक वैशिष्ट्य आहे, भगवंताने दिलेलं आरोग्याचं वैशिष्ट्य आहे. ज्याप्रमाणे आरोग्य मित्र हा देवदूत असतो, देवदूत. डॉक्टर ठेवा बाजूला, आरोग्य मित्र नसतं कुठला डॉक्टर आला आपल्याला, कोणता डॉक्टर काय करू शकताय? पण आरोग्य मित्र नसला तर आरोग्य आपलं कुठं डॉक्टर आहे. अशा प्रकारे या शासनाने विधानसभा निवडणुकीपूर्वी ज्याप्रमाणे आरोग्य शिबिरं घेतली, ग्रीनीज बुक नोंद झाला, नको त्यावेळेला आरोग्य शिबिर घेतलं. अरे तोच आरोग्य शिबिर घेतलेला सगळ्या लोक आरोग्य मित्र या ठिकाणी बसलेले आहेत, तुम्ही जरा ध्यानात ठेवा. माझ्या आरोग्य मंत्र्यांना सवाल आहे, मुख्यमंत्र्यांना सवाल आहे की आपण ज्या वेळेला बोलताना इतकं गोड बोलता आणि गोड बोलून बोलून सगळ्यांना डायबिटीस लावून सोडला, मधुमेह करून सोडला. अशा प्रकारे ज्या ज्या शहरामध्ये, ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये आरोग्य मित्र रस्त्यावर येईल तो देश कधी विकसित होऊ शकत नाही, तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही कोणाला जातो, कुठल्याही दवाखान्यात गेलो का तर कुठं जातो आम्ही? आरोग्य मित्राला भेटतो, नर्सला भेटतो, किंवा कंपाऊंडरला भेटतो, किंवा त्या गाडीवाल्याला भेटतो, त्या भेटतो बाबा आमचं पेशंट कुठं आहे. डॉक्टरला भेटत नाही, डॉक्टर भेटतच नाही. डॉक्टर कॅबिनमध्ये असतात, थांबा म्हणतात, नंबर लागलेले असतात. पण आरोग्य मित्र हा खरा देवदूत म्हणण्याचं कारण आहे. आणि बांधवानो आणि भगिनीनो, असले आंदोलन आम्ही लय केलेलं आहे. माझ्या जवळजवळ एकशे शहाण्णव केसेस आहेत. पण मी त्यांना सांगितलं आता तुम्हाला थोडं ऍक्टिव्ह व्हावं लागेल, नाहीतर आलं भडकून गेलं असं बी नाही. इथं बसलेल्या महिला आहेत आमच्या इथे भगिनी आहेत, रेखा आडकी, तिथं राधिका मॅडम आहे, सिंधू मॅडम, हे सगळे ऍक्टिव्ह लोक आहेत. तुम्ही म्हणा आता मुख्यमंत्र्या घरामध्ये घुसून ते असं असले लोक आहेत, विडी कामगार आहेत.